इचलकरंजी तालुका की जिल्हा यावरून आजी-माजी आमदारांमध्ये जुंपणार, भाजपात एकाच म्यानात दोन तलवारी, विधानसभेत पडसाद उमटणार. एकाच पक्षात राहून इचलकरंजी सारख्या शहरासाठी एक विद्यमान आमदार तालुका मागतो तर एक माजी आमदार जिल्हा मागतो. या दोन आजी-माजी आमदारांमध्ये ताळमेळ नसल्यानं इचलकरंजीला तालुका करायचा की जिल्हा करायचा यावरून शासन दरबारी नेमकं कोण प्रयत्न करणार हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी या तालुका व जिल्हावरून आजी-माजी आमदारांमध्ये येणाऱ्या काळात चांगली जुंपणार अशी शक्यता वाटू लागली आहे.
विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी विजयी झाल्यानंतर भाजपचे सहयोगी सदस्यत्व स्वीकारले, तर याच भाजपमधून दोन वेळा विद्यमान आमदार ठरलेले सुरेश हाळवणकर हेही या पक्षाचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले आजी-माजी आमदार एकाच पक्षात दाखल झाल्यानंतर या इचलकरंजी शहरात एकाच म्यानात दोन तलवारी असा प्रकार दिसून आला. हे दोघेही एकाच पक्षात असले तरी आजी-माजी आमदारांची दोन तोंडे विरुद्ध दिशेला आहेत हे आजही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे. म्हणूनच ते एकमेकांच्या नकळत का होईना आडवे येतात हे अनेकांनी पाहिलं आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी नुकतेच विधानसभेच्या अधिवेशनात इचलकरंजीला स्वतंत्र तालुका व्हावा ही मागणी करत या तालुक्याबाबत संपूर्ण विवेचन केले. हे होत असताना माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे इचलकरंजी हा जिल्हा व्हावा अशी स्वतंत्र मागणी केली. यामुळे या दोन आमदारांमध्ये अजूनही सूर जुळलेले नाहीत हे स्पष्ट झालं. आमदार प्रकाश आवाडे हे भाजपचे सहयोगी सदस्य झाल्यानंतर त्यांनी पक्षामध्ये अधिकृत प्रवेश करावा ही भाजपच्या पक्षश्रेष्ठींसह कार्यकर्त्यांची व 2 नंबर फळीतील नेत्यांची मागणी होती. पण आवाडे हे अधिकृतपणे पक्षात येण्यास तयार नाहीत, म्हणूनच त्यांनी ताराराणी पक्षाची स्थापना केली. यामुळेच सुरेश हाळवणकर हे आमदार आवाडे यांना काही केल्या जमवून घेत नाहीत ही खंत आमदार आवाडे यांनी एका जाहीर भाषणात बोलून दाखवली, पण तरीही त्यांना कोणीही जुमानत नाही. आता तर आमदार आवाडे यांनी स्वतंत्र तालुक्याची मागणी केल्यानंतर हाळवणकर यांनी इचलकरंजी जिल्हा व्हावा ही मागणी केल्यानं या दोन्ही आमदारात अजूनही अंतर्गत मतभेद आहेत हे सिद्ध झालं आहे. यामुळे दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना सांभाळून घेणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. यातच काल सुरेश हाळवणकर यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या घेतलेल्या बैठकीत येणाऱ्या विधानसभेत आगामी आमदार हा भाजपचा असेल असं म्हणून आमदार आवाडे यांच्या पायात साप सोडला. याचाच अर्थ आमदार आवाडे यांना हाळवणकर हे विधानसभेत अंतर्गत विरोध करतील अशी चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. एकंदरीत या दोन तलवारी एकदम बाहेर निघू शकत नाहीत. यामुळेच भाजपमधील ही अंतर्गत खदखद येणाऱ्या विधानसभेत नक्कीच बाहेर येईल यात शंकाच नाही. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.